चाळणीमध्ये आवळे वाफवून तर बघा, अगदी केसांपासून ते नखांपर्यंत सर्व आजारांवर आरोग्यदायी अशी रेसिपी बनवून तयार होते. अगदी नवीन रेसिपी आहे, तर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहायची असेल तर मी रेसिपी अपलोड केलेली आहे. अगदी वर्ष 2 वर्ष टिकणारी ही नवीन रेसिपी आहे. अगदी तुम्ही एकदा जर बनवली ना तर नक्कीच तुम्ही बोटं चाटत राहाल, एवढी ही चविष्ट आणि टेस्टी रेसिपी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केस गळतीवर, त्वचा, डोळ्यांसाठी, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी या सर्व आजारांपासून तुम्हाला सुटका मिळणार आहे. तर सर्व आजारांवर हा रामबाण उपाय आहे. तर एकदा नक्कीच तुम्ही या आवळ्यापासून मी जी रेसिपी बनवलेली आहे तर तुम्ही बनवून बघा आणि तुमची कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.